मतदान नोंदणी तसेच मतदान जनजागृती संदर्भात सोलापुरात उल्लेखनीय काम केल्याबद्दल निवडणूक आयोगाने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना विशेष पुरस्कार जाहीर केला आहे. राज्य निवडणूक आयोगाने गेल्या वर्षभरात निवडणुकीच्या कामकाजासाठी उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी, कर्मचाऱ्यांना व पत्रकारांसाठी पुरस्कार जाहीर केले आहेत. यात सोलापुरातून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या कामाची दखल घेतली आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी वर्षभरात भटक्या व विमुक्त जातीतील संस्था व व्यक्तींसाठी मतदान नोंदणी संदर्भात विविध उपक्रम राबवले. त्यांच्या घरी जाऊन मतदान नोंदणी करून घेतली. दिव्यांग तसेच तृतीयपंथी बांधवांसाठी त्यांनी मतदान नोंदणी शिबिर राबवले. या कार्याची दखल निवडणूक आयोगाने घेतली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवडणूक आयोगाकडून पुरस्कार जाहीर झाल्याने अधिकाऱ्यांकडून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.